स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली जुन्नर उपविभागातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची शिवनेरी पायथा कुसूर दत्तमंदिर ते वडज अशी 10 किलोमीटर दौड स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये जुन्नरचे उपविभागीय पोलीस अधिकारी मंदार जवळे तसेच तालुक्यातील सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये 60 पुरुष व 11 महिला अंमलदार असे एकूण 71 जण सहभागी झाले होते. पुरुषांमध्ये प्रथम क्रमांक पोलीस अंमलदार निलेश प्रकाश चव्हाण, बक्कल नंबर 2640, नेमणूक RPC पथक जुन्नर. द्वितीय क्रमांक राजेंद्र सुखदेव देवकाते, बक्कल नंबर 1474, नेमणूक उपविभागीय कार्यालय जुन्नर. तर तृतीय क्रमांक संतोष गोरख पर्वते, पोलीस उपनिरीक्षक यांनी पटकावला आहे. तर महिलांमध्ये प्रथम क्रमांक पोलीस अंमलदार रुपाली गणेश मिंडे, बक्कल नंबर 459, द्वितीय क्रमांक निकिता नवनाथ जेजूरकर, बक्कल नंबर 3089, तर तृतीय क्रमांक मोनिका बाळासाहेब अरगडे, बक्कल नंबर 2791 यांनी पटकावला. या सर्व महिलांची नेमणूक RPC पथक जुन्नर येथे आहे. पाहुयात या बातमीची काही दृश्य.